वाडा.
म्हणजे म्हणजे काय करणार आहेस?
काय करणार आहे? अगं बघ बघ, मी या निर्जन स्थळी तुझ्या अब्रूचे लचके तोडणार आहे. अगं तुझी अब्रू या चव्हाट्यावर अशी आणणार आहे, वेशीवर टांगणार आहे. बघायचंय तुला? अगं असंच असंच करणार आहे मी,
हे बघ, तू मला हात लावू नकोस. तू असं काही करणार नाहीयेस.
असंच करणार आहे.
नाही.
बघायचं? <laughs> पोरगी मामाची माझ्या मोठ्या कामाची. हे साली कुत्री आज मला चावून गेली. नाही रडणार नाही. माझं नाव आहे उत्तम अभ्यंकर. उत्तम अभ्यंकर म्हणजे महाभयंकर. आज तू माझ्या तावडीतून जरी सुटलीस, पण नाही, एक दिवस तू स्वतःहून माझ्याकडे येशील, येशील माझ्याकडे. अरे यूं तो मेरे पीछे हजारों लड़कियां, अरे खोल के बैठी है अपने दिल की खिड़कियां, पर ये साले मानतीच नहीं. <laughs> मानेगी, मानेगी उत्तम, एक दिन जरूर मानेगी. मानने पर मजबूर कर देगा ये उत्तम तुझे, क्योंकि मेरा नाम है उत्तम अभ्यंकर, और अभ्यंकर बोले तो महाभयंकर.